Solapur JR News, परिवर्तनाची लाट.
या रोडने हा रोड चालू झाला आहे. रोड चालू आहे.
नमस्कार, मी योगीन गुर्जर. आत्ता या क्षणी मी सोलापूरच्या पासपोर्ट ऑफिस समोर उभा आहे. या पासपोर्ट ऑफिसपासून श्री सिद्धेश्वर मंदिरचं जे प्रवेशद्वार आहे तिथपर्यंत हा रस्ता अनेक वर्ष एकेरी वाहतूक सुरू होती. नुकताच हा रस्ता पूर्ण झालेला आहे. आपल्या माननीय पालकमंत्र्यांनी विशेष 1 कोटी रुपये याच्यासाठी विशेष मंजूर करून हा रस्ता तयार झालेला आहे. पण गेल्या 3-4 वर्षातली लोकांची जी काही सवय लागलेली आहे की लोक या साईडनी जायला तयार नाही आहेत, तर आम्ही आणि आमचे काही सहकारी दररोज संध्याकाळी इथे 1 तास उभे राहून लोकांना मार्गदर्शन करून त्या रस्त्यावरनं पाठवत आहोत. माझी पोलीस खात्याला विनंती आहे की एक 8 दिवस त्यांनी दिवसभर इथे एक पोलीस, वाहतूक पोलीस त्यांनी इथे उभा करावा, लोकांना सवय लागेपर्यंत. म्हणजे त्या रस्त्यावरती जे काही आता अवैध रीतीने वाहनं उभी केली जात आहेत, अतिक्रमण होत आहे, ते सुद्धा होणार नाही. आणि एकाच बाजूनी जी वाहतूक जात होती तिथे पुढे जाऊन ट्रॅफिक जॅम होत होतं, ते सुद्धा होणार नाही. धन्यवाद. मागे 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 वळ, मागे वळ, मागे वळ. हा.
जे लोक इकडे यायला लागले तिकडे आपण पाठवा.
फॉर्च्युनर चालली म्हणून.
हो, हे चाललं आता इकडे यायला लागलं इकडे.
आपण आहोत तर कोणाला जाऊ देणार नाही.